नमस्कार, माझ्या अन्नपूर्णा रेसिपी चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज मी तुम्हाला वाटाण्याच्या दिवाळीचं गोड खाऊन कंटाळा आलाय, त्यामुळे आता तिखट वाटाण्याच्या करंज्या करून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. हे वाटाणे घेतलेत, हिरवे वाटाणे, ही चटणी, इथं बुक्का घेतात लाल, पण मी चटणी घेतली, मीठ, जरा तीळ घेतले, मसाला पूड घेतले, हळद, हे ओलं खोबऱ्याचा चव घेतलाय थोडा वाटीभर, जिरं, तेल आणि हा जरासा मैदा लावायला घेतलाय. पण मी गव्हाच्या पिठाच्या करणार आहे आता करंज्या. मी पीठ मळून घेतलेलं आहे. कसं करायचं हे तुम्हाला मी आता दाखवते. आता कढई तापत ठेवली. आता ही कढई तापलेली आहे, थोडी भाजी परतून घेऊ आपण. भाजी जराशी करून घ्यायची, वाटाणे जरासे परतून घ्यायचे. तेल काढले, आता जिरं घालूया. जिरं तडतडलं की त्यात तीळ घालूया थोडे, म्हणजे चवीला छान लागतात. आता यात वाटाणे घालून घेऊया आपण, जरासे परतून घ्यायचे. त्यात ओल्या खोबऱ्याचा चव पण घालूया आपण. थोडी हळद घालूया, मीठ आवडीनुसार घालायचं, चटणी पण घालूया. आपल्याला तिखट करंज्या करायच्या आहेत, त्यामुळं जरा तिखटच करूया. वाटाणे असं करून घ्या, चांगलं परतून घ्या. हे सारण असं करून घ्यायचं आधी. त्यात मसाल्याची पूड पण घालून घ्या.
म्हणजे चवीला लागते छान. चांगलं परतून घेऊया, सारण तयार करून घेऊया आपण आधी. दोन मिनटं वा वाफ देऊया आता त्याला, झाकून ठेवूया आपण. करूया आपण सारण आता गार करून घेऊया आपण. गार होते आता, तोपर्यंत करंजी लाटून घेऊया आपण. आता पीठ मळलेलं आहे. ह्या गव्हाच्या पिठाच्या करंज्या करायला लागले मी, वाटाण्याच्या तिखट. आता आपण गोळा लाटून घेऊया. हे असं भरायचं आहे सारण आणि अशी करंजी बनवायची. हे आता चिरून घेऊया आपण. यात भरलेलं आहे वाटाण्याचं सारण, पडलेलं आहे. आता आपण तळून घेऊया. छान झाल्यात करंज्या, कशा मस्त फुगलेत बघा. अशा पद्धतीने करत जावा. गोड खाऊन कंटाळा येतोय म्हणून तिखट करंज्या केल्यात वाटाण्याची.
आता ह्या तळलेल्या आहे, आपण काढून घेऊ. किती मस्त फुगल्यात, एकदम फुगल्यात पण. ही रेसिपी तयार आहे आता वटाण्याच्या करंजी. अशा पद्धतीने करून बघा, तिखट करंजी आहेत ह्या, छान होतात. आणि आवडली तर कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नमस्कार, thank you.